त्या ठिकाणी त्यांचा जो लढा आहे तो निश्चित संविधानाच्या मार्गाने शंभर टक्के मान्य आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कलम चौदा असेल की ज्याच्यामुळे आपण कायद्याने समान असतो, त्यानंतर एकोणचाळीस असेल की जे समान काम आणि समान दाम हे असेल, की बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये कलमांचा समावेश त्यांनी केलेला आहे, निश्चितपणे चांगला आहे. आणि त्यानंतरून त्यांचं असं म्हणणं आहे का मी त्या ठिकाणी कोर्टात जाईल, जर मला न्याय नाही मिळाला तर मी कोर्टात जाईल, परंतु मी महाराष्ट्रातील जे जे ह्या ठिकाणी हे चॅनल पाहत आहे, सरांच्या विश्वासाने हे चॅनल पाहत आहे आणि माझी जबाबदारी का मी सुद्धा या ठिकाणी प्रामाणिकपणे बोललं पाहिजे, कारण विश्वसनीय चॅनल आहे. आणि मी यासाठी सर्व सर्व महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थ्यांना या ठिकाणी सांगेल की कोर्टात जर आपण गेलं तर सर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला म्हणण्याप्रमाणे एक पिक्चर होता आणि सनी देओल त्या ठिकाणी म्हणतात की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, असं व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही. कदाचित आपण कोर्टात गेलो आणि कोर्टात जर समजा कोर्टाने सांगितलं की पुढील सुनवाई किंवा पुढील जी काही तारीख आहे आपली ती एक दीड सहा महिने सात महिन्याने असेल आणि सात महिन्यानंतर परत सांगितलं की परत पुढे सात महिन्याने असेल तर आपल्या याच्यामध्ये खूप कालावधी जाऊ शकतो. आणि ज्या वेळेला ह्या लढ्यामध्ये ज्या वेळेला कोर्टात गेल्यानंतर आपण जर त्या ठिकाणी परत सरकारकडे सरकारच्या दरबारी गेलो तर सरकार सुद्धा सांगेल की तुमचा तुमची जी काही केस आहे या विषयाची ती कोर्टात पेंडिंग आहे, त्यामुळे आम्हाला याच्यावरती काही करता येणार नाही. आणि मला वैयक्तिक वाटतं की या दोन्ही गोष्टी त्यामध्ये होऊ शकतात, म्हणजे इकडे नाही आणि तिकडे नाही, म्हणजे घरकाना घाटका अशी परिस्थिती कोर्टाच्या नादी लागून होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याकडे एक फार जुनी म्हण आहे की शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये. मला वैयक्तिक रीतीने वाटतं की अजून तरी आपण कोर्टाच्या बाजूनं किंवा कोर्टाची भाषा आपण वापरायला नको. निश्चितपणे जे नेतृत्व आहे बघा, प्रत्येकाला नेतृत्व करत असताना इतकं सोपं नसतं, त्यामध्ये घरावर तुळशीपत्र ठेवावे लागतात, घराचा त्या ठिकाणी सत्यानाश करून त्या ठिकाणी घ्यावा लागतो, तेव्हा कुठेतरी एखादं नेतृत्व बहरास येतं. आपलं खऱ्या अर्थानं परम भाग्य असलं पाहिजे की आपल्यासाठी बरेचसे नेतृत्व पुढे येत आहे. आता ठीक आहे, त्यांचं काम आपल्याला पटेल नाही पटणार, परंतु आपण ज्या कमेंट्स करत असतो त्या कमेंट्स या ठिकाणी इतरत्र लोक सुद्धा आपल्याला ऐकायला असतात आणि त्या कमेंट्स ऐकून ते आपली सुद्धा त्या ठिकाणी जो लढा आहे तो कमजोर व्हायला मदत होते. आणि म्हणूनच आपण ज्या वेळेला त्या ठिकाणी ह्या ज्या गोष्टी करत असतो तर निश्चितपणे आपल्याला नाही चांगली कमेंट टाकता आली तर किमान वाईट सुद्धा कमेंट टाकू नये, ही युवा प्रशिक्षणार्थ्यांना माझ्या मती माझ्या वतीने या ठिकाणी मनापासून विनंती करतो. आणि यानंतर मी दुसरी गोष्ट सांगेल की मी आदरणीय हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज, चाकूरकर साहेब, अनुपजी चव्हाण साहेब, सर तुम्ही सुद्धा देवळे सर, अभिलाल दादा देवरे साहेब, यानंतर कुणाचं नाव राहून जात असेल तर मी या ठिकाणी मनापासून माफी मागतो. या सर्वांना विनंती करतो की सर्वात अगोदर महाराष्ट्रातील युवा एकत्रित करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपण हा लढा दिला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि निश्चितचपणे आपण हा लढा देत असताना आपल्याला सांगितलं जाईल की प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी देता येत नाही, कारण तुम्ही प्रशिक्षणार्थी आहात. परंतु मला एक सांगायचंय, प्रशिक्षणार्थी म्हणजे विद्यार्थी आणि ज्या वेळेला एखादा शिक्ष शिक्षण घेऊन विद्यार्थी जेव्हा आपला बाहेर पडतो, त्याला जी नोकरी मिळते तो विद्यार्थी असतो आणि मग त्याचा तो नोकरदार होतो. तसंच आपण सुद्धा प्रशिक्षण घेतलेलं आहे, म्हणजे कुठेतरी त्या हक्काचे आपण पात्र आहोत, हे आपल्याला एकदा सरकारला पटवून द्यावं लागेल. आणि तुम्ही माझं त्या ठिकाणी इंग्रजीचं सांगितलं होतं, तर सर मी त्या ठिकाणी एक थोडीशी म्हणजे झलक म्हणून सांगतो की बघा, जे आपण साधे सरळ टेन्सेस मुलांना शिकवत असतो, कुठले तरी L S R W listening, speaking, reading and writing हे चार क्रियापदाचे फॉर्म्स त्या ठिकाणी पाठ करून घ्यायचे आणि त्यानंतर V one, V two, shall will V one, am is are was were shall be will be I N G, have has had shall have will have plus V three, have been has been had been shall have been will have been plus I N G. हे जर एवढे बारा त्या ठिकाणी सूत्र पाठ केले तर सर त्या विद्यार्थ्याला टेन्स येऊ लागतात. त्यानंतर तुमचे हेल्पिंग वर्ब असतात की ज्याला इंग्रजीचा आपण आत्मा म्हणतो, to be form, to do form and then to have forms plus modals, then can, could, may, might, shall, will, should, ought to, used to, need, dare and must. These are twenty four helping verbs in English language की ज्याला आपण त्या इंग्रजीचा आत्मा म्हणतो. म्हणजे बरेचसे असे विद्यार्थी हुशार आहेत आणि बऱ्याचदा आपण ज्या वेळेला कमेंट्स पाहतो त्यामुळे त्यामध्ये आपण कमेंट्स वाचत असतो की तुम्हाला रोजगार मिळणार नाही, तुमचं काही होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही, तुम्हाला कशाची तरी म्हणजे काहीतरी तुम्हाला सरकारने वापर केला, असं केलं, तसं केलं, हे निगेटिव्ह कमेंट्स आपल्याला येतात. अकरा महिन्याने तुम्हाला कोण रोजगार देणार आहे? शंभर टक्के अगदी खरं हे मान्य करावं लागेल की अकरा महिन्याच्या प्रशिक्षणाने आपल्याला रोजगार कोण देणार, परंतु कोण देणार नाही हे सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल असं मला त्या ठिकाणी वाटतं. कोण देणार नाही यापेक्षा कोण का नाही देणार याचा विचार.